म्हणून आम्हाला मुंडी भेटलेली आहे. मुंडी असा बोनस तुम्ही बघले का कुठं? मला कमेंटमध्ये सांगा. डायरेक्ट मुंडी बोनसमध्ये ते पण. मित्रांनो, कंपनी लॉसला गेलेली आहे आपले. पैसे पण पडलं, पैसे पण गेलं, सगळंच गेलं. कंपनी घाट्यान गेली. एक एक काम. का मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आम्ही चाललो आता खाटू श्यामला. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये बनवून राहता. आम्ही तिकडे गेलो दाखवतो, कारण की धुलबिल तर एरिया लई कडक आहे एकदम. कारण की भिवंडीला जायचं होतं म्हणजे धुलीमध्ये जायलाच लागणार आहे आपल्याला. तर चला, आपण सेटअप रेडी केलेलं आहे मस्त एकदम, हेल्मेट बिल्मेट घातलेलं आहे. आता धुलीपासून वाचायचं आहे आपल्याला डायरेक्ट. चला मित्रांनो, ओवलीला आपण पोचलेलो. तर बघू आता आतमध्ये जातो, आता दर्शन घेतो, कारण की 1 वाजता बंद होल. चला, मंदिरात आपण आता जाऊ दर्शनाला. आतमध्ये पण जागा शिकार आहे. तर चला, आपल्याला आपल्या भाऊनी सोशल मीडियावर अख्खे आहे ना.
यो पण याला येईल मार्केटला येऊ म्हणजे
तर चला मित्रांनो, बघू शकता आपलं दर्शन पण व्यवस्थित झालेलं आहे. ही गर्दीने आता क्राऊड कमी आहे, त्यामुळं आपल्याला दर्शन पण लगेच झालेलं आहे. गर्दी म्हणजे अजिबातच नाही. प्रसाद बिसाद घेतलेला आहे, गंध आपण टिकला पण लावलेला आहे. बघू शकता, अतिशय सुंदर असं वाटत आहे. वातावरण पण एकदम शांत आहे.
राजस्थानी
जय श्रीराम.
आतमध्ये पण जाऊन दिले.
मित्रांनो, तुम्हाला कोणाला यायचं असेल तर ओवली गावात, ओवली गाव सोडलं का फाटक मारला का पाईपलाईन रोडला राईट मारला का लगेच मंदिर आहे, 1 मिनिटावरच आहे, जास्ती लांब पण नाही. चला, काय मला वाटतं काय ब्लॉग होल का नाही ते माहीत नाही. बघू, ट्राय करू आपण मोठा ब्लॉग बनवायचा. तर किती मोठं होईल त्या मला माहीत नाही. त्यामुळे जागा लयच आहे इथं बसायला, एकदम निवांत आराम सीट एकदम.
खतरनाक आहे.
बघू शकता लई जागा आहे. आता तरी पण थोडा थोडासा काम बाकी आहे, तरी पण म्हणजे नॉर्मल एकदम असं नॉर्मल काम बाकी आहे, बाकी काही नाही, अख्खा ओके आहे. ते वरती पण जायला काहीतरी. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो.
ते तो कडे उगीश आहे तो ऑफिसमध्ये ते मामला.
हे कवर नको रे घालीचा या
आपल्या सरांना ते सरांना. तर मित्रांनो, दर्शन बिर्शन झाले, आता आम्ही चाललो पुढं. बघू कुठं जायचं आहे आम्हाला. आमच्या ऑफिसच्या कामावर जायचं आहे, म्हणजे कामाच्या ऑफिसवर जायचं आहे. तिथल्या लगे भिवंडीन जायचं आहे आम्हाला. तुम्हाला दाखवतो मी सगळं काही. बघू शकता आमच्या कामाचं ऑफिस. इथं आम्ही काम नाही, थोडासा आमचा बोनसचा विषय म्हणून आले. आपला मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं बोनसमध्ये ती कंची रे ती अनारकलीला गावाला त्यांचं
सोनपापडी.
सोनपापडी सोडून दुसरा द्यायला पाहिजे ना. ती सोनपापडीच भेटते, दुसरा काही नाही भेटत.
टी शर्ट बिशर्टचे साईज आहे ह्याच्यान
तर बघू शकतो आम्ही आमच्या ऑफिसला आलो कामाच्या.
टी शर्ट 41.
फॉर्म पण भरायचा आहे ना बोनस.
शूज
बघू आता बोनसचा काही ते जुगाड चालले, झाला तर झाला, काही भेटला तर भेटला.
ते काही नाही होणार.
आले आले इथं फॉर्म भरायला लावले पहिले आम्हाला.
आधार कार्डची प्रिंट बघ नाही आई झाली.
पॅन कार्डचे.
दोघ्या भरले नाही.
बाबा यो यो तोच आहे निंगतचा. बघू शकता आम्हाला बोनस भरून डायरेक्ट बंडलच्या बंडल दिल्यान, पेट्या दिल्या, डायरेक्ट पेट्या 5 पेट्या दिल्या. तुम्हाला दाखवतो नंतर, पेटी अख्खी भरलेल्या बघू शकता.
तो बंद.
बघा मित्रांनो, आता लाहोटीला आलो आपण. आपल्याला एक शर्ट शिवायचा आहे. गर्दी आहे रे. त्याला आतमध्ये जाऊ आपण पहिले, कपडा चॉईस करू.
आज ग्रेवर काढला आधी आपण. ग्रे चेक्स आहे ना,
ब्लॅक वरती पाहिजे.
बाबा बाबा,
तर ब्लॅकवर टाकायचा.
दोन्हीवरती चांगला जाईल, ब्लॅक वरती आणि ग्रे वर.
तर मग हा ब्लॅकवर टाकू.
सिद्धांत सगळ्यांचा लाडका आहे, त्याची मजा नाही घ्यायची.
एका पॅन्टवर दोन शर्ट करायचे आपल्याला, म्हणजे 5 पॅन्ट आहेत ना या, 10 शर्ट करायचे एकदाच, 2 वर्षाचं टेन्शन नाही.
अशामध्ये डार्क कलर दे ना, डार्क कलर सिद्धांत दिसल बघ ना आता.
हा, काल तुम्हीच लावलं ना?
विनू पष्टे बादानेवाला. तुम्ही ड्रेसिंग बघा भाऊची.
हा काय आता अजून
तुम्ही बघला
हा भिवंडीचा मॉडेल आहे का?
एखादा बघ.
डायरेक्ट हात शिरत आहे बघ.
कसं आहे?
हा चॉकलेटवर पण जास्त करू नाही की नाही?
येऊत ना?
जाऊ दे, हेच कर.
बघू शकता आपली चॉईस, वांगा कलरचा शर्ट आणि ब्लॅक आरमानी. आणि यो गौरव बोरपाटचा.
काय करते?
तुझ्या झुमने मारला की ना तू दिसत नाही फरफरत.
याला किती एकच देऊ ना? याच्या तुला पॅन्ट देऊ मॅचिंग करून. काय एकच? 1.20, 1 मीटर कसा बोल त्याला?
हो ना, आता मी आता मोठा आलो मी.
ते खंड्या अरे यो कोणाला जातो?
खंड्या बाबा खंड्या.
हा, पुष्पा पुष्पा त्याला 1.20 पॅन्ट दिलं, तू याला 1 मीटर द्यायला नाही.
मग त्या मोठ्या खंड्याला किती लागेल त्या जोडीला?
त्याला 1.40.
बाबा बा.
मग त्याचे थाईस तशा 1.40-30 लागेल आरामात.
सिद्धांतला किती लागतं?
त्याला 1.20.
ही मग सेम आहे सिद्धांत बघला, माझ्या पुरं नाही जाऊ शकतं,
हाईट सेम आहे ना, म्हणजे तवरी ह्याच्यात हाईट आवडा नाही.
पण साईज डिफरंट आहे ना,
हा, तरी पण तवरी.
ते साईज कम झाली
तेवढंच लागतं.
हा, तशीच बरं.
ना.
आता कमी केली त्यांनी.
ते तुमचं बस.
चल चालेल चल.
थोडे दिवस थांब, तुझ्या लेवलला येतो, जिमला जाणार आहे मी पण.
मामा आहे ना.
बार बार झूठ बोलो.
चला मित्रांनो, तर भोल्याने यो शर्ट दिला असता आपल्याला, तो पाहिजे. गौरव असं करू नको, तुलाच घालायला लावीन
घालू ना मी.
मी. भिवंडीचा मॉडेल बघू शकता, फोनावर फोन येतो नुसता.
साईड बिझनेसमॅन आहे तो.
तरी तो विषय असा आले का त्याचा एकच फोन आणले दोरीला, नाही तर फोनावर फोन भाई, बिझनेस लय मोठा आहे.
एग्स बनवाली रे.
आजच्या
त्यांनी घेतलं 500 500 लावले सगळ्यांचे.
रात्री रात्र रात नाही झोपलो आता मजा
याची आदत बघा,
याच्यातलेच घेतले ना.
घेतो.
आदत बघा, याची आदत बघा.
अरे मग आमचा जागा
जमला जमला.
नाही, ही कापा दे.
चालू केला.
ये इकडे कापते.
त्याचं नाव गण्या नाही, विनूच आहे त्याचं नाव. काहीतरी बोल बाकी, त्याला दोन शब्द बोल.
हे कसला हिरो गोल गोल कॅमेरा भिंत नाही.
काय तुम्ही बॉट ठेवले
अरे जो नवीन आयफोनचा अपडेट आलाय तो कॅमेरा जातो बोल.
माता क्लास अपडेट आहे बॅट.
अरे कॅमेरा जातो, अख्खा फोन हिट होतो नाही, कॅमेरा जातो.
तर याने आयफोनची बेइज्जती करीत घेतलेलं आहे.
मध्ये मध्ये झपाकतोय.
बेइज्जती करायलाच पाहिजे, बॅटरी बिटरी सगळं खावं लागते.
ना भाई यार, मजा मत ले यार,
सीधा नाव काय विसरलो मी.
बहुत लोग के उसमें आया.
इब्रान.
हे आपलं कपडे शिवता का? कपडे एकदम परफेक्टली माप असतं. हे 18 तारीख का?
हा
याच्यावरती अजून ब्लॅक होता.
तो त्यांचाच आहे ते.
मित्रांनो, कंपनी लॉसला गेलेली आपले, पैसे पण पडलं, पैसे पण गेलं, सगळंच गेलं. कंपनी घाट्यान गेली. एक एक काम व्हायला तर तिथे दोन कामांच्या जागी एक तीन काम झालं, पैसे पण गेले, सगळंच गेला. चला मित्रांनो, इथं भाजी एक नंबर भेटते, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो. इथली बिर्याणी पण फेमस आहे.
ते अंदर हुआ का खाली?
झाले काय हो वाट त्याला इथे झाले का बघ आतमध्ये खाली. तर मित्रांनो, आजच्या दिवसात 3-4 कामं झाली, लय बरा वाटला. नाही तर 10-10 वेळा एक कामासाठी यायला जरा बरा नाही वाटत, 4-4 कामं झाली. चला, पहिला झालेला मसाला पापड. मसाला पापड खाऊन आपण सुरुवात करू.
घेऊ लावले नाही उभा लांबा लावले.
तर मित्रांनो, पापड एकदम साफ केलेले आपण पद्धतशीर.
सांगून आलो ना अर्धा घंटा.
हीच ती भाजी लय भारी लागतं, एक नंबर. मोहब्बत ते का काहीतरी नाव आहे भाजीचा. तर बघू शकता, स्नॅप तर काढत नाही, पण आता त्यांच्या मला मी पण काढतो, त्यांना काढून दे ना म्हणा पण. दाल भात लोणचा
तू इन्स्टा स्नॅप आयडी टाक ना तुझी.
हो ना, ज्या आल्या लगेच व्हायरल. स्नॅपचॅट टाक.
ब्लॉगर टाकले बघ ना कॅप्शन मध्ये.
तर चला मी चला मित्रांनो, आता मी चाललो घरच्या रस्त्याला. मित्रांनो, बघू शकता आम्हाला बोनस म्हणून काय भेटलेलं आहे. बघू शकता शिंगाडा बिंगाडा निघल्या.
मुंडे.
बोनस म्हणून आम्हाला मुंडी भेटलेली आहे, मुंडी. असा बोनस तुम्ही बघले का कुठं, मला कमेंटमध्ये सांगा. डायरेक्ट मुंडी बोनसमध्ये, ते पण दोघांना एक काम 25 आहे डायरेक्ट. चला मुंडी खातो आता घरी जाऊन, दणकवतो.
हे पण ठेवतो, सगळ्यात ठेवतो नंतर.
तर बोनस आम्हाला एक नंबर भेटलेलं आहे, जबरदस्त काम झालेलं आहे. बघू शकता 1800 रुपयाचं कपडे शिवले मी आणि आपलं 200 रुपयाचा खाना पिना ना आपलं किती पडलं रे आपलं पडलं म्हणजे 2000चा चुना लागले आपल्या दणकून. आपल्या बोनस कसा भेटला त्या मंगले बोनस काय भेटले माहिती का? मुंडी भेटले, मुंडी.
कुठे आहे?
ते ठेवली फ्रीजमध्ये. तर चला मित्रांनो, भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.